बघा, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये व 100 रुपयाच्या समान नोटा घेतल्यास 9000 रुपयामध्ये प्रत्येक प्रकारच्या किती नोटा मिळतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं 10 आणि नोटा समान म्हणून चलपद यक्स वापरायचं, जसं की 10 यक्स. हे 10 यक्स काय तर 10 रुपयाच्या नोटांचं मूल्य दर्शवणारं हे समीकरण. आणखी नोटा 20 रुपयाच्या आहेत, नोटा समान म्हणून हे समान असलेलं यक्स चलपद. इथं परत नोटा 50च्या आहेत म्हणून इथं 50 एक्स करा. इथं आणखी 100 रुपयाच्या नोटा आहेत, चलपद यक्स. प्रत्येक समीकरणामध्ये चलपद यक्स का सारखा असलेलं चलपद यक्स का, तर नोटा समान आहे. 10 एक्स म्हणजे 10च्या नोटांचं मूल्य, 20 एक्स म्हणजे 20च्या नोटांचं मूल्य, 50 एक्स 50च्या नोटांचं मूल्य, 100 एक्स म्हणजे 100च्या नोटांचं मूल्य दर्शवणारे हे समीकरण. आणि ही एकूण रक्कम 9000 आहे. या नोटांच्या पुडक्यामध्ये असलेली ही रक्कम 9000 रुपये. आता याची करा बेरीज, 100, 150, 170, 180, 180 बराबर हे समोर 9000 मांडत असताना हे यक्स आहेत, 180 यक्स. आता यक्सला एकटं करा लेकरांनो, 9000 कडे जाताना 180 भागीला. इथं प्रथमतः शून्याला शून्य घालवा. या 900 आणि 18चा भागाकार म्हणजे भाग द्या. 18 पंच 90 होतात, उरलं शून्य या पाचवर. यक्सचं मूल्य 50 आलं, म्हणजे प्रत्येक प्रकारच्या किती नोटा मिळतील तर 50. वाटल्यास याचं टॅली व्हेरिफिकेशन करायचं असेल, 10 रुपयाच्या, 20 रुपयाच्या, 50 रुपयाच्या सर, 100 रुपयाच्या सर ह्या नोटा आहेत. प्रत्येक प्रकारच्या नोटा 50 आहेत असं उत्तर प्राप्त झालं. हा गुणाकार 5 1 5 आणि हे 2 0, 500 रुपये 10 रुपयाच्या नोटांच्या पुडक्यात. इथं गुणीला 50 करा लेकरांनो, 5 2 10, त्यावर 2 0, 1000 रुपये मूल्य 20 रुपयाच्या नोटाचं. इथं गुणीला 50 करा, गुणाकार करा, पाचा पाचा 25, त्यावर दोन शून्य, 2500 रुपये मूल्य 50 रुपयांच्या नोटांचं. इथं गुणीला 50 करा, पाच एक पाच, त्यावर तीन शून्य, 5000 रुपये मूल्य 100 रुपयाच्या नोटांचं. आणि याची बेरीज 5000, हे 6000, दोन आठ, 8500 आणि हे 500, 9000 रुपये. ह्या सर्व मूल्यांची बेरीज येताना दिसते. म्हणून प्रत्येक प्रकारच्या किती नोटा मिळतील त्याचं उत्तर प्रत्येक प्रकारच्या 50 नोटा मिळतील हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. नोटा नाणी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.